लागला का मासा?
बघा परत एकदा काढली, चिलापीच असणार.
इथं लय मोठे आहे.
ती बघा किती मोठे आहे.
तिच्यापेक्षा लयच मोठे आहे.
लय मोठे आहे.
आजच्याला ना मार्केटला निघालोय, कारण तर आहे ना चांगल्याच मोठ्या साईजचे ना तीन चिलापे भेटल्यात.
ती मोठे मोठे.
बघा एक चिलापे ना आता कापायला घेतले पिंकीने. तर आजच्याला नदीवरती येऊन पोहोचलोय आणि पिंकी, आई आणि बाबा इतके जण आलोय, चौघ जण आलोय इथं एकदम जवळच्या घराच्या. आणि बघू आता जाळे तर काही लावायला जमत नाही आणि रोजच आहे ना फक्त गळावरती मासे पकडायच्यात, जितके भेटतील तितकेच, जास्त काही भेटत नाही मासे. आणि जर जास्त मासे भेटलेच ना तर नक्कीच आहे ना तुम्हाला सुद्धा आहे ना दाखवलं जमन. बघू जसं जमन तसं दाखवतोय. छाडे टाकून घेतोय आम्ही. हे बघा आता आहे ना नदीवरती आलोय आणि हे बघा दोन छाडे आहेत, पिंकी जवळ एक रॉड आहे बारका आणि माझ्याजवळ एक. तर एक मासा पण पकडला तिकडे वरच्या बाजूला. बघू आता इथं भेटतोय का एखादा, आणि जर भेटलाच ना तुम्हाला दाखवतोय मग.
लागला काय?
हा बारका आहे कोणता आहे काय माहिती, शिंगटे एकदम <laughs> भारीतला मासा तो पण आहे ना, एकदमच मोठ्या साईजचा लागलाय. हो बघा किती मोठी साईज आहे शिंगट्याची. आणि तो आहे ना पिठावरती लागलाय, एकदमच भारी साईज आहे बघा, मोठी एकदम. हे बघा शिंगट्या, इंद्रायणी नदीचा शिंगट्या एकदमच मोठी साईज शिंगट्याची. बरोबर.
मोठे आहे चिलापी. ती बघा.
दोन्ही पण गळ अडकलं त्याला. काढा
मला इतकं काढता.
तोंडात हात घाल, करले तर तोंडात. बघा चिलापीची साईज एकदमच मोठ्या साईजची भेटले.
एकदम मोठे आहे.
गळ थोडाच लागलाय, तो निसटून पण जाऊ शकत.
हा.
आणि हा इकडं आलाय ना,
नाही निसटत ते, कारण तरी जाम असते ना, हे झाड असते कातडी, त्याच्यातून नाही निसटत.
झाड असतंय का तरी.
दोन लागल्यात ना, इकडे पण एक लागलाय, यो इथं एक पंखाला.
हा
किती मोठे आहे ती.
हम्म.
घ्या.
एवढी मोठी आहे फार.
गांजा आलं ते. चिलापी तर एक भेटली. आणि हे बघा परत एकदा ना ही भाकर लावून घेतले गाळाला. भाकरीला जे ना मासे लागतात, मग मोठी चिलापी असले ना तर अशाच भाकरीला लागते ते. आणि जर समजा पीठ लावून टाकलं ना तर पिठाला आहे ना कानुसा किंवा खवले मासे भेटतात. आणि जर भाकर लावले ना जास्त करून मग चिलापीच भेटते.
याला वडत आहे, टोकात टाकते. टोचलं का त्याला?
ये बघा इथं टाकलंय मी,
बारीक शेडी.
त्याला पण वडतंय.
काय आहे लागलं काय?
चिलापी लागून आली. बारीक आहे.
बारकी आहे ना?
हा आहे.
हा आहे ना.
हा हा आहे.
ही बघा बारीक आहे चिलापी. बघा परत एकदा काढली, चिलापीच असणार.
हम्म.
मोठं राहत
आणि तिथे आहे ना मोटर पण आहे,
किती मोठे आहे ती पण.
लय मोठे.
ते बघा नीट काढा.
भेटन ते म्हणायला, कारण तर दोन हा तशीच अडकले ते, जाणार तर नाही ते.
ती पण तशीच गुंतली ना.
पण असं ना घाय नाही करायची ते, नाहीतर घाय केले ना मग तोडून पण जातात आणि निसटून पण जातात. हे बघा असं घ्यायचे कडेला.
हा
मागाशी भेटले ना त्याच्यापेक्षा हा मोठी आहे ते.
ती मोठी वाटते ना.
लाईनच काढतात.
ते बघा परत
इथं लय मोठे आहे,
ती बघा किती मोठी आहे.
त्याच्यापेक्षा लयच मोठे आहे.
कशी आहे पिंके?
लय मोठे आहे.
तोंड त्याचं बघ किती मोठे.
हा
तर आता असं वाटायला लागलंय की आपल्याला आहे ना मार्केटला पण जायला जमन नाही का, कारण तर मासे ना भेटत नाही.
हा
आणि असे एक एक दोन दोन भेटले ना मोठे तर मार्केटला जायचं डायरेक्ट.
घ्या काढून आता.
लोक लांब लांब जातात, आपले जवळ आहे ना हे शेजारी.
हा हे ना एकदम जवळ आले आमच्या माझ्या शेजारीच, घराच्या शेजारीच इथं जवळ.
हा
मग अचानक लागतात, रोज तर नाही लागत मासे.
हा रोज नाही लागत, कधीतरी लागतात.
नीट पकडा जर.
यो यो लगेच निघणार.
हम्म. तिकडे गांजा ठेवलंय ना,
हा,
हा.
तिकडे गावताला जा.
कसली मोठी दिसते इकडून. जरी एका हात लय जड लागत्या दोनच.
बघा आता परत टाकून घेतात छडी.
भाकर तर लावून घेतली. हो का,
हा टाका.
वारा आला आता, परत टाकायला लागणार आहे ना.
हा.
तिकडे वारे खाली गेले. बस का.
हा.
हे बघा घरचे माणसं पण आल्यात आता. रोयदास आणि शालू आले आता. आणि आम्ही आहे ना मागाशीच आलोय. आम्हाला ना एक ते दीड तास झालाय. तर दोन चांगल्या मोठ्या साईजच्या ना चिलापी पण भेटल्यात. आता बघू अजून किती मासे भेटतात. बघा पलीकडच्या साईडला सुद्धा ना भरपूर लोक आल्यात मासेच पकडायला. हे बघा या साईडला पण आहे, त्याच्यानंतर इकडं सुद्धा आहेत. हे बघा
कोण कर्जत उठलं तरी
हे पिंके वडतात का नाही मासे?
आता नाही वडत.
नाही ना,
नाही,
तिकडे लांब टाक ना.
ते लांबच नाही जात, लय बारीक सडी आहे.
मी तिकडे ना लांब टाकले तर तिकडे ना लांबच मासे वाढतात. हे बघा इकडे टाकले, दिसत नाही ते जास्त. लाटा सुटल्यात ना त्याच्यामुळे. आता वार पण बराचसा आहे ना सुटलंय वारा. खरबा मासा आहे ना, हे बघा खरबा मासा आहे.
हा.
आणि ह्यो असा असतोय तो. हे बघा
त्याने आत गळ खालाय पर.
आत खाले ना.
हा.
हे बघा एकदम असं आहे ना पानसळ मासा आहे तो.
काटे नाही
काटे नसतात ह्या या माशाला ना, अजिबातच काटे नसतात. सेम आहे ना बॉम्बला वाणे असतं ह्यो मासा. हे बघा दर घे गळ काढून.
काढू लाग.
लागला का मासा?
हा परत चिलापी जे वाटतं आता तर चांगला मोठा चिलापी वाटतंय. चिलापी आहे का काय? हा चिलापी जे
लय मोठे आहे चिलापी, थोडी दिसलेली तिथं वरती निघलेली.
हा वरती आले. हम्म
आली बघा.
आले.
लय वडते, लय ताकद करते ते.
मम्मी बापू मोठा.
याला जास्त हुशार लागलाय.
मम्मी बापू मोठा. बापू मोठा.
इथं काही धरू ती काढत इकडं लय मोटर.
दे पकडून चल तिथंच जवळ जवळ.
बापू मोठा.
ही नीट पकड.
लई मोठे आहे.
बापू मोठा.
लय लय मोठे. किती दोन किलोचे असेल ना?
हा असं गळलंय, अडकलंय त्याला.
थांब बरं, निघाला.
हा
मम्मी बापू मोठा.
एक हातीचं पकड, खालच्या बाजूला राहतंय ना, निसटते मग ते. समंत पण जा तिकडं, समंत ये इकडं. समंत काढ पकड.
हातला त्याला लांब हात लाव. लाव नशी.
तरी तो दाखव.
बाहेर काढू दे.
आधीच्या दोन चिलाप्या,
हा, त्या पण मोठे मोठे आहेत.
त्या पण मोठे आहे.
आताची लई मोठे आहे.
ही लय मोठे आहे, त्याच्याहून मोठे आहे ना.
हा, त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठी आहे. थांब.
हा.
आता कसं टाक दे. ती मोठे मोठे आहेत.
रातच्याला ना मार्केटला निघालोय, कारण तर आहे ना चांगल्याच मोठ्या साईजच्या ना तीन चिलापे भेटल्यात. तर आता ना त्या घेऊन आहे ना मार्केटला जाणार आहे. पिंकी आणि मी चाललोय. रोयदास साई शालू इथंच थांबतात. त्यांना जर एखादा मासा भेटला ना चिलापी मोठी, मग ते सुद्धा आहे ना घेऊन येईन एखाद्या वेळेस रोयदास, नाही तर मी येईन त्याच्यानंतर लागलाच तर. तर चला आता पहिलं तर आहे ना मार्केटला जाऊ, कारण तर आता आहे ना सव्वा चार झाल्यात, मग मार्केटला जास तोपर्यंत आहे ना पाच वाजणार आहे. घरनं जायचं अजून घरी आणि त्याच्यानंतर पाठी वजन काटायचं घरी आहे सगळं, ते घेऊन आहे ना मार्केटला जाऊ. बघा पिंकी आहे ना चिलापे घेऊन आले त्या साईडने. ते बघा किती झाल्यात बघा जमा.
डायरेक्ट बारकी पाटी आहे ना फुल भरणार आहे तीनच चिलाप्यांनी. हे बघा इतकी जबरदस्त चिलाप्यांची साईज आहे ना, पहिल्यांदाच लागल्यात ह्या इतक्या मोठ्या मोठ्या, जास्त काही लागत नाही अशा चिलाप्या. चिलापीची साईज इतकी मोठी आहे ना. हे बघा पिशवीत बसतील का?
हा.
हे बघा तीनच चिलाप्या पिशवीमध्ये बसल्यात. आन्सर. आणि या साईडने ना पाऊस पण यायला लागला आता. बघा तिकडं ना खाली बघा किती काळं झालंय. तर घरं काही जास्त लांब नाही, इथंच वरती आहे ह्या बिल्डिंगच्या पलीकडं. पण त्याला जायला रस्ता आता डायरेक्ट खाली जायचंय आणि असाच गावामधनं घरी. तर चला पहिलं तर आहे ना घरी जाऊ आणि त्याच्यानंतर आहे ना मार्केटला जाऊ आपण. तर आता ना घरी पण येऊन पोहोचले. हे बघा कपडे वाळत केले तिथं दारापुढंच. आणि तुम्हाला जास्त काय बरेचसे दिवस आहे ना दाखवायला जमलं नाही. समोर बघा फरशी पण टाकून घेतलेले हे अशी. आणि हे प्लास्टर नव्हतं ना तर प्लास्टर पण करून घेतलंय हे बघा. आणि आतमध्ये ना दुसरी फरशी होती साधी, तर त्याच्यावरती ही बघा ही टाकली. तरी सुद्धा आहे ना तुम्हाला एखाद्या दिवशी आहे ना दाखवतोय परत एकदा चांगलं. आता आहे ना घाय आहे, आता आहे ना पार पाच वाजायला आल्यात आणि मार्केटला पण जायचं आहे. ह्या बघा पिंकीनं पटापट पाटी पण घेतली काढून इथं. चांगल्याच मोठी पाटी घेतली आजच्याला, तीनच चिलाप्या, तीन चिलाप्यांलाच मोठी पाटी घेतलेली आहे. तर चला आता मार्केटला जाऊ आणि तिथं आहे ना तुम्हाला पाटीमध्ये वतून दाखवतोय. एकदमच मोठ्या साईजच्या चिलाप्या तुम्ही तर बघितल्यातच. तर चला आजच्याला ना बऱ्याच दिवसात परत एकदा आहे ना मार्केटला चाललोय. तर चला मार्केटलाच भेटू आता. तर हे बघा मार्केटला सुद्धा ना येऊन पोहोचले आताच. तर चला आता खाली जाऊ पहिलं तर मासे घेतले काढून. हे बघा आता ना पिंकी चालली खाली तिकडं. आता तिथं आहे ना बसायचं तेवढ्या जागेमध्ये.
मोठी चिलापी असून कसं दिलं?
दोनशे रुपये किलो. बघा एक चिलापी आहे ना आता कापायला घेतली पिंकीने, एक किलो भरली बघा ते. आणि ती जे ना सगळ्यात बारके होते चिलापी, तरी सुद्धा ना तीच एक किलो झाले बघा. आणि त्या दुसऱ्या दोन आहेत ना त्या त्याच्यापेक्षा दोन मोठे आहेत त्या, ते जास्त भरणार आहेत. तर जसं गिऱ्हाईक येईल ना तसं तुम्हाला ना त्या सुद्धा ना दाखवतोय वजन करता वेळेस, कारण तर आहे ना गिऱ्हाईक तर भरपूर आहे. हे बघा या साईडला तरी सुद्धा आहे ना आजच्याला आहे ना गुरुवार आहे आणि गुरुवारच्या आहे ना गिऱ्हाईक थोडं कमी असतंय.
तर इथनं आहे ना तुम्हाला जास्त काही बरोबर दाखवायला जमत नाही, तरी सुद्धा आहे ना दाखवत आहे, कारण तर आहे ना गिराईक पण समोर आहे आणि या साईडला पण मासे आहेत. बघा तिकडं ना एकदम बारके मासे आहेत लहान. बघा दुसरे सुद्धा आहे ना वजन करून घेतले आता आणि ते चिलापी बघा पावणे दोन किलो पर्यंत झाले बघा, पावणे दोन किलो.
हम्म हे बघा, ते पण आहे ना चिलापी संपले आता. शेवटचे राहिलेले ना ते सुद्धा घेतले बघा गिरायकाने.
बारिश तंग करते रहता है, एकदम दिमाग खराब कर दिया है.
बारिश हम्म रोज आता है काय.
रोज आ जाता है.
हम्म तर हे बघा, आता आहे ना मासे सुद्धा संपल्यात. आता निघालो आम्ही घरी आणि आता आहे ना पाऊस सुद्धा यायला लागलाय, तर पटकन आहे ना निघून जायचंय, नाहीतर आहे ना पाऊस तर येईनच, कारण तर आहे ना बारीक बारीक आहे ना आता पडायला पण लागलाय. चला आता घरी निघालोय आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.